रोहनखेड येथील पेढी बॅरेज प्रकल्पासंदर्भात आम्ही मुख्य अभियंता श्री सन्माननीय विशेष प्रकल्प श्री टाले साहेब यांना सर्व मंडळी सर्व गावकरी भेटायला आलो आणि आज त्यांना विनंती केली की या संदर्भात जे ऐच्छिक पुनर्वसनाचा जो विषय आहे तो त्वरित मार्गी लाव लावावा आणि त्यांनी आम्हाला सर्व गावकऱ्यांना आश्वस्त केलं की या आठ दिवसामध्ये हा विषय पूर्णपणे मार्गी लागेल आणि त्यांनी अतिशय समाधानपूर्वक सर्वांची चर्चा करून या गावकऱ्यांच्या ज्या भावना लक्षात समजून घेतल्या आणि या संदर्भात आठ दिवसामध्ये हा विषय मार्गी लागेल असे आम्हाला आश्वासित केले.
मराठा आणि कुणबी एकच आहे. याची जर अंमलबजावणी नाही केली विधानसभेत मैदानात आम्ही सगळे सगळे, कारण माझा राजकारण माझा मार्ग नाही आहे. त्याने जर दिलं तर मला नाही जायचं राजकारणात, पण नाही दिलं त्याने तर ह्या वाट्यावर आणलं. मी गाव लेवलवर हे काही ओबीसी बांधवाचं मन दुखवलेलं नाही, ना दलित बांधवाचं, ना मुस्लिम बांधवाचं, ना मराठ्याचं, कुठल्याच जातीचं मी मन दुखवलेलं नाही. नेत्याला मी सोडत नाही, हा, कारण ते कोणाचेच नाही, त्यांचे नाहीत, आमचे नाहीत. त्यामुळे सगळा समाज सोबत घेऊन आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवणार आहेत आणि तुम्हाला देणारे बनवल्याशिवाय मी समाजात सोडत नाही. आता
लोकसभा निवडणुकीचे जाहीरनामे प्रसिद्ध केले विविध पक्षांनी, परंतु कुणीही मराठा आरक्षणाचा प्रश्न त्यामध्ये नमूद केलेला नाही किंवा आश्वासन सुद्धा दिलेलं नाही साधं मराठा आरक्षणाचा प्रश्न आम्ही सोडू म्हणून. तुमचे काय भूमिका?
नाही. आता काय दादा, आम्ही नाही येत प्रक्रियेत, राजकारणाच्या प्रक्रियेत नाही येत, आमचा उमेदवार पण नाही. मी फक्त समाजाला एवढं सांगितलेलं आहे, ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला आणायचं त्याला आणा. मी म्हणणार नाही याला आणा आणि त्याला आणा, कोणालाच म्हणणार नाही. उभा राहण्यापेक्षा पाडण्यास सुद्धा खूप मोठा विजय, खूप मोठा विजय. इतकं ताकदीनं पाडा, पाच पिढ्या तरी कधी उभा नाही राहिलं पाहिजे कोणाच. मी द्वेष केलाच नाही. आता समाजाला पर्याय नाही तुमच्या प्रश्नानुसार. आम्ही न दिल्यामुळं आता आता दोन्ही सारखेच येते आमच्यासाठी, दोन्ही सारखेच आहेत. ते नाही साठ पासष्ट वर्ष आमचा कार्यक्रम लावलेला आहे आणि यांनी तर ताजं थोबाड आणलाय आमचा आत्ता. त्याच्यामुळे आमच्यासाठी कोणीच चांगलं नाही. पण आता समाजाला पर्याय नाही, आम्ही दिलेला नसल्यामुळं समाज बरोबर कार्यक्रम लावतोय, सोडत नाही. विधानसभेला.
एक विश्वास देण्याचं काम मी वकिली माध्यमातून आजपर्यंत करत आलेलो आहे. राजकारण हा माझा प्रांत जरी नसला तरी दोन हजार चौदा पासून मी या देशातील जी काही स्थित्यंतर झालं त्या स्थित्यंतराचा बारकाईने अभ्यास केला.